कलाकारांना त्यांच्या रंगरूपावरून नेहमीच ट्रोल केलं जातं. अनेकांना यामुळे खूप त्रास होतो, पण कलाकार मनाला लावून न घेता ट्रोल करणाऱ्यांना आपल्या कामातून चांगलीच चपराक मारतात. असंच काहीसं ठरलं तर मग या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री priyanka tendolkar सोबत घडलेलं. प्रियंकाचे दात पुढे असल्यामुळे तिला एकदा याबद्दल बोललं होतं. ऐकताय ना या पॉडकास्टमध्ये प्रियाने तिला आलेल्या या बॉडी शेमिंगच्या अनुभवाबद्दल सांगितलेलं. ती म्हणाली, एका बाईने सोशल मीडियावरील एका फोटोवरून कमेंट करत तिला म्हटलं होतं की तुझे दात पुढे आलेत, ते खूप विचित्र दिसतात, त्यांचं काहीतरी कर गं. या कमेंटवर उत्तर देत प्रियंका म्हणाली की मला एकच म्हणायचंय की तुम्ही नेहमी बॉडी शेमिंगवरच का जाता? जगात कोणीही एवढं परफेक्ट नाही. मी दिसायला सुंदर आहे असंही माझं म्हणणं नाहीये. माझे दात पुढे आहेत यासाठी मी डॉक्टरांची भेटही घेतली, पण त्यांनी असं करणं चुकीचं आहे म्हटलंय. मी दात नीट करून घेतले तर त्यांना धोका पोहोचू शकतो, त्यामुळे आता सध्या मला माझ्या कामावर फोकस करायचंय. लोकांनी माझ्या कामासाठी माझं कौतुक करावं यासाठी मी मेहनत करते. त्या ज्या बाई होत्या त्याही शरीराने धष्टपुष्ट होत्या. त्यांच्या मुलीला जर कोणी काही बोललं तर त्यांना ते वाईट वाटणार नाही का? त्यामुळे बॉडी शेमिंगवरून कोणीही टीका करू नका, असं प्रियंकाने तिला बॉडी शेमिंगवरून ट्रोल करणाऱ्यांना सडेतोड उत्तर दिलंय. स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेतील कलाकार मंडळींनी प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. या मालिकेत सायली अर्जुनच्या भूमिकेत जुई गडकरी आणि अमित भानुशाली हे कलाकार आहेत, तर खलनायिकेच्या भूमिकेत priyanka tendolkar ही अभिनेत्री आहे. ती तन्वी म्हणजेच प्रियाची भूमिका साकारते. तुम्हाला प्रियंकाने साकारलेली तन्वी ही भूमिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.